खोपोली शहरात अत्याधुनिक चित्रपटगृह नसल्यामुळे रसिकांना वाशी, मुंबईसारख्या महानगरात जावं लागतं. प्रेक्षकांची गरज ओळखून माजी उपनगराध्यक्ष बेबीशेठ सॅम्युअल यांनी सॅम्युअल सिनेमागृह उभारले आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. बेबीशेठ सॅम्युअल यांनी उपस्थित जुन्या सहकारी मित्रांचा सन्मान करीत आपली यारी लय भारी असल्याचे दाखवून दिले आहे. खोपोली शहरातील मध्यवर्ती असणाऱ्या मुंबई पुणे जुन्या महामार्गालगतच सॅम्युअल इमारत उभारली आहे. या इमारतीत सॅम्युअल सिनेमागृह चालू केले असून आधुनिक काळातील प्रेक्षकांची गरज ओळखून दोन स्वतंत्र सिनेमागृह उभारले आहे. वेगवेगळ्या दोन थिएटरमध्ये दीडशे आणि शंभर प्रेक्षक बसतील अशी आसन व्यवस्था केली आहे. या सिनेमागृहाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष दत्ताजी मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, महादू जाधव, राजू गायकवाड, राजू ढुमणे, शिवसेना संपर्क प्रमुख पंकज पाटील, शहर प्रमुख संदीप पाटील, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अल्पेश थुरपुडे, महिला आघाडीच्या प्रिया जाधव, माधवी रिठे, मेघा वाडकर, व्हीडीएम स्कूलचे चेअरमॅन उल्हासराव देशमुख, रिपाईचे नेते हिरामन निळे, ज्येष्ठ उद्योजक यशवंत साबळे, जगदीश जाखोटिया, विक्रम साबळे, लक्ष्मण रिठे, प्रसाद वाडकर, अनिल मिंडे, संतोष खुरपुडे यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. खोपोलीसारख्या छोट्या शहरात मनोरंजनासाठी साधने उपलब्ध नसताना बेबीशेठ सॅम्युअल यांनी अद्ययावत दोन सिनेमा हॉलची निर्मिती करून येथील जनतेला मनोरंजनाची साधने उपलब्ध केल्याबद्दल थोरवे यांनी त्यांचे कौतुक केले. या समारंभाला प्रारंभी उपस्थित मान्यवरांचे स्वागत रॉबिन सॅम्युअल, इबिन सॅम्युअल, सुबिन सॅम्युअल व माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल यांनी केले.
आज खोपोली शहरामध्ये लोक करमणुकीसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वाशी, मुंबई, पुणे वगैरे जातात. आज आम्ही खोपोली शहरामध्ये, आपल्या या शहरामध्ये एक चांगला एक प्रयत्न केलेला आहे की मुंबई पुण्यासारखा फील देण्याचा. आणि त्या त्याच्यावरून आम्ही इथं आमचा नवीन सिनेमा सॅम्युअल सिनेमा म्हणून शिफ्ट केलेला. वरती जो पहिले छोटा होता, आता पूर्णपणे मोठा केलेला आहे. आता दीडशे सीटचा सिनेमा केलेला आहे. ज्या स्क्रीन पण जाम मोठा आहे, ट्वेंटी एट बाय ट्वेल्वचा स्क्रीन आहे आणि दीडशे सीट कॅपॅसिटी आहे. तर लोकांना कमी दरात चांगलं करमणूक भेटेल ह्याचे आम्ही प्रयत्न केले. आणि फूड कोर्टमध्ये पण जास्त काही मोठा विषय घेतला. आम्ही पन्नास रुपयापासून पॉपकॉर्न आहे, अ, चहा कॉफी वगैरे जाम स्वस्त आहे, कोल्ड्रिंक वगैरे सगळं स्वस्त आहे. सर्व सर्व साधारण माणसांसाठी केलेला आमचा एक प्रयत्न आहे आणि सर्वांसाठी ते अ, सर्वांच्या बजेटमध्ये बसणारसारखं असेल असा मी प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांना आग्रहाची विनंती आहे, यावं आणि अ, याचा लाभ घ्यावा.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.